नमस्कार, माझे नाव सौ संगीता शिंदे गव्हाणे, समुपदेशक, पिंपरी चिंचवड, पुणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगाला महान असे विचार दिले. त्यापैकीच शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो हे प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण म्हणजे ज्ञान व विवेक यांचा सुरेख संगम होय. आपल्या शिक्षणाचा उपयोग आपण समाजाच्या विकासासाठी करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आकाशातील ग्रहतारे जर आपले भविष्य ठरवित असेल तर आपल्या मेंदूचा आणि शिक्षणाचा काय उपयोग? म्हणून जाता जाता एवढंच म्हणते, दलितांचे तलवार होऊन गेले, दलितांचे तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण जगाचा कोहिनूर होऊन गेले, कोहिनूर होऊन गेले. जय भीम. धन्यवाद.